शुभविवाह या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये मालिकेमध्ये आता भूमीचं बाळ ज्या संकटाखाली वावरत होतं ते संकट निघून गेल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे आणि जबरदस्त देवी आईचा चमत्कार झालेला आहे. डॉक्टरांनी भूमीला तुम्ही आता आउट ऑफ डेंजर आहात असं सांगताच आकाश, भूमी सगळ्यांना खूपच आनंद झालेला आहे. आता हा चमत्कार कसा घडला आणि त्यात पौर्णिमाच्या कुकारस्थांना लगाम घालत तिचे थोबाड फोडत तिची आता कशी हक्कलपट्टी झाली सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 15 फेब्रुवारीच्या भागामध्ये आता इकडे राग घेऊन पौर्णिमा वाट पाहत असते कुरिअर बॉयची. कुरिअर बॉय आल्यावरती पौर्णिमा सांगते, आलास बरं झालं, हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, तुला जर का यापेक्षा जास्त पैसे कमवायचे असतील तर हे घे, असं म्हणत ती आपल्या पदरातून पैसे काढून त्याच्यासमोर करते. तो म्हणतो, मॅडम अहो मला नको आहेत पैसे, हे पैसे कशासाठी देताय तुम्ही? यावरती आता इकडे सांगायला लागते पौर्णिमा, तू इकडे ये, इकडे ये, याच्यामध्ये काय आहे रे? यावरती तो सांगतो, ह्याच्यामध्ये ना एक छानपैकी पुतळा आहे आणि तो फॉरेनवरून पुतळा मागवण्यात आलेला आहे. यावरती पौर्णिमा म्हणते, तुला फक्त इतकंच करायचं आहे, याच्या बदल्यात तुला एकच गोष्ट करायला लागणार, ती म्हणजे तू या पुतळ्याच्या जागी मी जी वस्तू देईन ती टाकायची. यावरती मग मात्र आता इकडे लगेचच पौर्णिमा म्हणते, तू हे काम केलंस तर याचे तुला खूप पैसे मिळतील, याच्यामध्ये जो पुतळा आहे ते काढून याच्यामध्ये ही राख टाकायची. यावर तो गडबडतो आणि तो म्हणतो, नाही नाही मॅडम, राख वगैरे मी काही टाकू शकत नाहीये. यावरती मग मात्र पौर्णिमा म्हणते, हे बघ तुला खूप सारे पैसे मिळतील, या नोकरीतून तुला असे किती पैसे मिळत असतील? यावरती तो म्हणतो, नाही मॅडम, पण माझी नोकरी गेली तर? पौर्णिमा सांगते, तुझी नोकरी जर का गेली तर मी तुला या सगळ्यामध्ये नोकरी मिळवून देईन, बघतोस ना हे सगळं वैभव हे आमचंच आहे, मी तुला नोकरी देईन ही माझी गॅरंटी. यावर तो म्हणतो, नक्की ना मॅडम? मग मात्र आता इकडे पौर्णिमा सांगायला लागते, हो काळजी करू नकोस, मी या सगळ्यामध्ये तुला नोकरी देईन. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पौर्णिमा सांगते, ही राख टाक त्याच्यात. यावर तो म्हणतो, मॅडम पण हे विचित्र काही घडलं तर? यावरती पौर्णिमा म्हणते, तुला म्हटलं ना काहीही विचित्र घडणार नाहीये, टाक तू ही राख. असं म्हटल्यावरती तो या सगळ्यामध्ये तयार होतो. आणि आता त्यानंतर मग इकडे भूमी आपल्या रूममध्ये विचार करत असते तो रागिणीचा, म्हणजे रागिणीने काय केलं किंवा कसं केलं आपल्यासोबत, रागिणीने या सगळ्यामध्ये आता कशी वागली, पण आत्ता ती खरंच बदलले की काय नक्की हिचा प्रकार आहे हे अजूनही काही तिला कळत नसतं आणि ती संभ्रमात असते. अशा प्रकारे रागिणीवरती विश्वास ठेवणं तिला अजूनही शक्य वाटत नसतं. तितक्यात अभिजितचा तिला आता तितक्यात आता कॉल येतो प्रशांतचा. प्रशांतचा कॉल आल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगते, बरं झालं प्रशांत तू वेळेमध्ये कॉल निघालास, कॉल केलास मला, कारण ना मला खूप टेन्शन आलं होतं, मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावरती प्रशांत म्हणतो, हो मला मनू बोलली की तुला माझ्याशी बोलायचं आहे, काय झालंय ताई, तू काही टेन्शनमध्ये आहेस का? त्यावरती भूमी सांगायला लागते, अरे हो, म्हणजे बघ ना, एका दिवसात कोणी माणूस कसं बदलू शकतं, तुला काय वाटतं? रागिणी आत्या जे काही करतायत ते नाटक असेल ना? यावरती प्रशांत म्हणतो, हे बघ ताई, एका दिवसात माणूस नाही बदलू शकतो, पण एका घटनेने माणूस बदलू शकतो. आणि आता त्यामुळे तू एक विचार कर की त्या अभिजितच्या जाण्यामुळे कशा त्यांना अस्वस्थपणा येऊ शकतोच ना, म्हणजे त्या या सगळ्यामध्ये बदलू शकतात. आपल्या मुलाचं जाणं ते पण आपल्यामुळे आणि त्याला आपणच जबाबदार आहोत, हे आपलं जे कुकारस्थान आहे ते त्यावेळेला त्या बाईला समजलं असेल म्हणून त्या बदलल्या पण असतील ना. तू जास्त विचार करू नकोस. आणि आता या सगळ्यामध्ये मला असं वाटते त्या बदलल्या असतील, तू विश्वास ठेवायला काही हरकत नाहीयेस. यावरती भूमी सांगते, नाही रे, तिची कारस्थानं मी आत्तापर्यंत पाहिलेली आहेत आणि त्यामुळे मला या गोष्टीवरती विश्वास ठेवायला खूप कठीण जाते की ती बाई बदललेली असेल म्हणून. मला खरंच वाटत नाहीये की ती बाई बदलले म्हणून. यावरती आता इकडे प्रशांत म्हणतो, तू जास्त विचार करू नकोस, कारण या सगळ्याचा तुझ्यावरती परिणाम होणार आहे, तुझ्या बाळावरती आणि तुझ्यावरती अजिबात या सगळ्याचा परिणाम होऊन तू देऊ नकोस. तितक्यात तिथे मानसी येते. मानसी म्हणते, ताई तुला सगळ्यांनी खाली बोलवलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता भूमी सांगते, हो मी 2 मिनिटं प्रशांत सोबत बोलते आणि खाली येते. असं म्हटल्यावरती मग मात्र ती प्रशांतला म्हणते, प्रशांत ठीक आहे, मी या गोष्टीवरती विचार करेन आणि या सगळ्यावरती खरंच पॉझिटिव्हली विचार करेन, पण अजूनही माझं मन काही मानत नाही आहे. यावरती प्रशांत म्हणतो, ताई हे बघ, तू स्वतःच्या मनाला समजावू किंवा समजावू नकोस, पण स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. जे काही घडतंय ते घडू दे, तू फक्त चारी बाजूला लक्ष ठेव. असं म्हटल्यावरती आता भूमी विचार करते, मला लक्ष ठेवून रागिणी खरंच बदलले की नाटक करते हे गाफील राहायला नको आहे. मग आता भूमी खाली येते, तोपर्यंत रागिणी सगळ्यांना सर्व करत असते आणि पूर्णपणे नोकरासारखी तिने स्वतःची अवस्था करून घेतलेली आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश सांगायला लागतो, आत्या मी तुला सांगितलंय ना की तू या सगळ्यामध्ये काम करू नकोस म्हणून. अगं तू या घरचीच एक आहेस, अशीच राहा, या घरात काम करायची काही गरज नाहीये तुला. यावरती रागिणी सांगायला लागते की हे बघ आकाश, मी याच अटीने इकडे राहिलेली आहे ना की मी या घरात पडेल ती कामं करेन, माझा पश्चाताप करेन, म्हणून मला आता तू माझा पश्चाताप करू दे, मला या सगळ्यामध्ये हे काम करू दे, काहीही झालं तरी सुद्धा तू मला या सगळ्यामध्ये आता थांबवू नको. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, आजी अगं तू तरी सांग हिला. यावरती आजी सांगायला लागते, या आधी कधीही ने माझं ऐकलेलं आहे तर ही माझं आत्ता ऐकेल. नेहमी तिने तिचाच हट्टपणा पूर्ण केलाय, आत्ता पण ती तेच करते आहे, ती तिचाच हट्टपणा पूर्ण करते आहे. यावरती राजा काका म्हणतात, आकाश तुला काय गरज आहे हे सगळं करण्याची? अरे हे घर तू तिचं आहेस म्हणतोस ना, तू तिला सांगितलंस ना की हे घर तुझं आहे, मग तिच्या घरात जर तिने काम केलं तर कुठे बिघडलं? करू दे की, स्वतःच्याच कर्माची फळं आहेत ती, तिला काम केल्याशिवाय काहीही कसं मिळणार? ते काही नाही, तिला काम करायलाच लागणार आहे. आकाश, तू तिला तिचं काम करू दे, तू या सगळ्यामध्ये उगाचच पडू नको, असं म्हणत राजा काका आता इकडे आकाशला रागिणीला काम करू दे हेच सांगत असतात आणि आकाशला ते काही पटत नसतं. त्यावरती राजा काका म्हणतात, तिच्या कुकर्माची फळं आहेत, ती फळं तिला भोगू दे, जरा तरी तिच्या पाप धुतील किंवा तिला या सगळ्यामध्ये जरा तरी लाज वाटेल, असं म्हणत चिडलेले राजा काका रागा रागात रागा रागात आता इकडे पाहत असतात. मग आकाश उगाचच विषय वाढायला नको म्हणून राजा काकाला म्हणतो, ओके ठीक आहे, समजलं मला, करू दे रागिणी त्याला कामं, मी तिला नाही थांबवणार, पण हा विषय इथेच बंद करूया, असं म्हणत आकाश तो विषय तिथेच बंद करायला सांगतो. आणि त्यानंतर मग आता इकडे भूमी खाली येते. भूमी आल्यावरती आकाश म्हणतो, भूमी बस ना, तू सुद्धा ब्रेकफास्ट करून घे, असं म्हणत भूमीला बसायला सांगितलं जातं. पण तेवढ्यात एक तोच कुरिअरवाला पार्सल घेऊन येतो. ज्या वेळेला कुरिअरवाला पार्सल घेऊन येतो त्यावेळेला आता इकडे लगेचच आकाश म्हणतो, अच्छा माझं कुरिअर आहे, ठेव इकडे, मी नंतर रूममध्ये जाऊन ते खोलेन. यावरती पौर्णिमा आता मध्येच तोंड घालते, अच्छा म्हणजे आज व्हॅलेंटाईन डे आहे का? तर व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने बायकोला पार्सल देण्याचं काम चाललंय वाटते. मला तर असं वाटतंय ना की लपून छपून हे सगळं करायची काय गरज होती. यावरती राजा काका म्हणतात, पौर्णिमा अगं लपून छपून कोण करतंय, काहीही लपून छपून करण्याची गरज नाहीये. आज व्हॅलेंटाईन डे आहे, आकाशला वाटलं असेल त्याच्या बायकोला त्याने काहीतरी गिफ्ट द्यावं तर तो गिफ्ट देतोय. तू या सगळ्यामध्ये काहीही मध्ये तोंड घालायची गरज नाहीये किंवा मध्ये पडायची गरज नाहीये. यावरती पौर्णिमा म्हणते, मी कशाला मध्ये पडू आणि मला काय करायचं आहे, पण मला वाईट वाटेल म्हणून जर का लपून छपून हे करायच्या गोष्टी करत असतील ना तर मला वाईट वाटायची काहीही गरज नाहीये. मला या सगळ्यामध्ये बिलकुल वाईट वाटत नाहीये. जर यांना करायला लाज नाही वाटली तर मला बघायला कशाला लाज वाटेल, मला लाज वाटायची काहीही गरज नाहीये. यावरती आकाश म्हणतो, एक मिनिट, कुणीही काही बोलायची गरज नाहीये, कुणीही काही बोलू नका, मला कसलीही लाज वाटत नाहीये. हो आज आहे हे, आज होता व्हॅलेंटाईन डेच आहे म्हणून मला भूमीला सरप्राईज द्यावंसं वाटलं आणि म्हणून मी भूमीला सरप्राईज दिलेला आहे. यामध्ये कुणालाही काहीही वाटण्याची किंवा कुणीही काही बोलण्याची गरज नाहीये. यावरती मग आता पौर्णिमा बोलायला लागते, जर का तुम्हाला काहीच वाटत नाहीये तुम्ही चूक केलेत म्हणून, तर तुम्ही या सगळ्यामध्ये हे पार्सल इथेच फोडा ना, मग लपून छपून स्वतःच्या रूममध्ये नेऊन पार्सल फोडण्याचं काम तरी काय. यावरती मग आता इकडे रागिणी म्हणते, पौर्णिमा अगं तुझा प्रॉब्लेम काय आहे? नवरा बायकोच्या काही गोष्टी पर्सनल असू शकतात, त्या त्यांच्या त्यांच्या गोष्टी त्यांच्या रूममध्ये बघतील, तू या सगळ्यामध्ये पडायची काही गरज नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पौर्णिमा म्हणते, हे बघा मला जे वाटलं ते मी बोलले, तुम्ही या सगळ्यामध्ये मला आता काहीही बोलायची गरज नाहीये. असं म्हटल्यावरती आकाश सांगतो, आत्या थांब, जर का हिच्या मनामध्ये इतकं हे भरलंय ना तर मी माझ्या बायकोसाठी आणलेलं गिफ्ट मी इथे फोडायला तयार आहे, काहीही मला प्रॉब्लेम नाहीये. भूमी, हॅपी व्हॅलेंटाईन डे असं म्हणत आकाश भूमीला ते बॉक्स देतो. भूमीसुद्धा खूप खुशीने तो बॉक्स घेते. सगळेजण पाहायला लागतात आणि या सगळेजण खूपच खुश असतात, कारण आकाश आणि आता इकडे आकाश आणि भूमी यांच्या आयुष्यामध्ये चार आनंदाचे क्षण आता आलेले असतात आणि त्यामुळे सगळ्यांना खूप आनंद होत असतो. त्यावरती आता इकडे मानसी म्हणते, ताई हे काय फक्त हातामध्ये तू बॉक्स घेऊन राहणार आहेस का, उघड तरी बॉक्स. मग भूमी खूप मोठ्या आशेने तो बॉक्स उघडते. सगळेजण पाहत असतात की आता या बॉक्समध्ये नक्की आकाशने काय गिफ्ट दिलंय, काय गिफ्ट दिलंय म्हणून आता सगळे पाहत असतानाच अचानकपणे त्या बॉक्समधून राख निघते. राख निघाल्यावर ती भूमी हादरते, हे काय आहे असं म्हणत भूमी आता तो बॉक्स फेकून देते. ज्या वेळेला भूमी तो बॉक्स फेकते त्यावेळेला आता मात्र इकडे भूमी म्हणते, आकाश हे काय आहे, ही कसली थट्टा मस्करी, हे कसलं गिफ्ट असं म्हणत आता इकडे ती आकाशवरती ओरडते. त्यावरती आता इकडे पौर्णिमा सांगते, अगदी योग्यच गिफ्ट आहे हे, ही आहे तुमच्या नात्याचं भवितव्य, हे आहे तुमच्या येणाऱ्या बाळाचं भवितव्य, हे आहे तुमच्या तिघांचं भवितव्य. माझ्या नवऱ्याला जसं राखेमध्ये मिसळलं ना तसं तुमच्या आयुष्याची पण राख रांगोळी होणार आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधीच सुखी होऊ शकणार नाहीयेत, तुमच्या आयुष्याची पण अशीच राख रांगोळी होणार असं म्हणत पौर्णिमा शिव्या शाप देत असते. आणि या सगळ्यामध्ये हे सगळं चालू असताना आता भूमी मात्र हादरलेली असते आणि पौर्णिमा सांगते, हो माझ्या बाबतीत जर का वाईट तुम्ही केलेलं आहात तर तुमच्या बाबतीत सुद्धा चांगलं कसं होणार, अजिबात होणार नाहीये, तुमच्या बाबतीत कधीही चांगलं होणार नाही असं म्हणत ती आता बडबडत असते. आजी म्हणते, पौर्णिमा अगं तोंडाला जरा लगाम घाल, काय चाललंय नुरा. आकाश चिडतो आणि पौर्णिमा बास कर हे सगळं असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळेच जण पौर्णिमावरती चिडलेले असतात. पौर्णिमाला काही फरक पडत नसतो, हे तुझ्यासोबत असंच व्हायला पाहिजे भूमी, हे तुझ्यासोबत असंच व्हायला पाहिजे असं म्हणत ती खदा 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 हसायला लागते आणि वेड्यासारखी हसत असताना तिला आता मानसी हलवते, पौर्णिमा पौर्णिमा काय झालंय, तू का अशी वेड्यासारखी हसते आहेस, अगं बघ तरी भूमिताईला आकाश भाऊजींनी किती छान गिफ्ट दिलेलं आहे ते, अगं बघ तरी पौर्णिमा अशी वेड्यासारखी हसायचं कारण काय, पौर्णिमा पौर्णिमा असं म्हणत तिला आता या सगळ्यामध्ये मानसी भानावरती आणते. आणि ज्या वेळेला मानसी तिला भानावरती आणते तेव्हा पाहते तर काय, इकडे आता भूमीच्या हातामध्ये तो छानपैकी एक पुतळा असतो आणि तो फॉरेनवरून मागवलेला पुतळा जो हिने एक्सचेंज करून त्याच्यामध्ये राख भरलेली असते, ती राख गायब होऊन परत तिथे पुतळा कसा आला. तिच्या आता पायाखालचे जमीनच हादरते आणि ती विचार करते हे कसं घडलं, पण हे कसं घडलं आपल्या प्रेक्षकांना दाखवलं जातं. ज्या वेळेला इथे आता तो माणूस तो पुतळा काढून तिथे राख टाकणार असतो त्याच वेळेला तिकडे रागिणी पोचते आणि काय करतोयस तू हे, आज जे काही करतोयस यामुळे तुझी नोकरी जाऊ शकते. अरे तू इतकं शिकून नोकरी जर का मिळवली आहेस तर एका झटक्यात ही नोकरी तू घालवून गमावून बसणार आहेस का? नाही ना. त्यामुळे विचार कर, कुणाच्या तरी बोलण्यामुळे तू जर का हे सगळं करत असशील ना तर हे सगळं बंद कर, हे करू नकोस. हे सगळं बंद करून तू आता तुझं नवीन हे सुरू कर आणि पहिला आता तो पुतळा पोचव. जर का हे असं केलंस तुझ्या नोकरीवरती कलंक लागला, दुसरीकडे नोकरी करताना तुला आता प्रॉब्लेम येऊ शकतो, कळतंय का तुला? यावर तो म्हणतो हो सॉरी मॅडम, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, मी आधीच हा सगळा विचार करायला हवा होता. असं म्हणत तो आता रागिणीची माफी मागतो. रागिणी म्हणते ठीक आहे, तुला मोह झाला ही गोष्ट मी समजू शकते, पण तू या सगळ्यामध्ये आत्ताच्या आत्ता ते परत ती राख टाकून दे आणि पहिले त्याच्यामध्ये तू आता हे भर, तो पुतळा भर. असं म्हटल्यावरती तो म्हणतो हो मॅडम, मी त्याच्यामध्ये तो पुतळा भरतो आणि तुम्ही म्हणाल तसंच करतो, यापुढे माझ्याकडून अशी कोणतीही चूक होणार नाही. असं म्हणत तो रागिणीची माफी मागतो. रागिणीने एका झटक्यात आता पौर्णिमाचा प्लॅन फ्लॉप केलेला असतो आणि भूमीला बरोबर जे आकाशने गिफ्ट दिलेलं आहे तेच गिफ्ट भूमीपर्यंत पोहोचवण्याचा अचूक प्रयत्न तिने केलेला असतो. आणि हे सगळं रागिणी पाहत असते. पौर्णिमाला अचूकपणे तिने आता मात दिलेली असते, कारण मुळातच पौर्णिमापेक्षा या गेममध्ये ती अग्रेसर असते. पौर्णिमा आत्ता नवीन या गेममध्ये तयार झालेली असते, पण रागिणी या गेमची मास्टर माइंड असते. त्यामुळे रागिणीने बरोबर पौर्णिमाला मात दिलेली असते. हे सगळं चालू असताना पौर्णिमाच्या लक्षात येतं की काहीतरी गडबड झाली आणि या बाईने काहीतरी गोंधळ करून ठेवलेला आहे. आकाश म्हणतो भूमी तुला हे गिफ्ट आवडलं का? भूमी म्हणते हो आकाश, गिफ्ट खूपच छान आहे. असं म्हणत भूमी आता आकाशचे आभार मानते आणि आता आकाशला या सगळ्यामध्ये thank you म्हणते. राजा काका खुश होतात. बघितलंस आकाश, मी तुला म्हटलं होतं ना, या छोट्या छोट्या गोष्टीने या बायका खुश होत असतात आणि यांना छोट्या छोट्या गोष्टीने खुश करणं ही आपल्यासाठी काही फार मोठी मोठी ही गोष्ट नाहीये. आपण या सगळ्यामध्ये त्यांना खुश करू शकतो. राजा काकांना आकाश आभार मानतो आणि खरंच राजा काका आज तू मला ना खूप मोठी मदत केलीस. यावरती आजी म्हणते खरंच हो, म्हणजे माझा नातू इतका काही असा रोमॅन्टिक वगैरे असेल किंवा इतकं छानपैकी असं गिफ्ट वगैरे काहीतरी आणत असेल, मला खरंच कल्पना नव्हती बरं. आकाश खरंच मला तुझा खूप अभिमान वाटतो. असं म्हणत आजी आता आकाशचं कौतुक करायला लागते. इकडे तोपर्यंत पौर्णिमाला अजिबात काही कळत नसतं की या सगळ्यामध्ये हे गोष्ट घडली तरी कशी, म्हणजे मी इतक्या प्रकारे हे सगळं करत असते त्यावेळेला तो जर कुरिअरवाला मला तर तयार झाला होता, मग आत्ता या कुरिअरवाल्याने आता का बरं हे केलं असतं, मला काही कळतच नाहीये. म्हणून ती बाहेर येते आणि पाहते तर काय, तिची राखेची पिशवी आता तिथेच पडलेली असते. राखेची पिशवी तू तिथेच पडल्यावरती तिला ती राखेची पिशवी दिसते, म्हणजे याने माझ्यासोबत खूप मोठा धोका केलेला आहे असं आता तिला समजतं आणि ती विचार करते, नाही नाही, मला या सगळ्यामध्ये त्याला जाबच विचारायला पाहिजे, का त्याने असं केलं असेल. तितक्यात तिथे आता येते रागिणी. रागिणी म्हणते, पौर्णिमा अगं हे सोडून दे, मी तुला सांगितलंय ना की या सगळ्यामध्ये आपण जे काही करतोय ना ते कधीतरी फिरून आता आपल्याकडे येतंय. अगं पौर्णिमा नको तू असा विचार करूस, भूमीबद्दल मनात आकस ठेवू नको. काय मिळणार आहे तुला भूमी आणि आकाश या दोघांना वेगळं करून? त्या दोघांना वेगळं करून काही होणार नाहीये. तू कोणत्याही बाबतीत स्वतःना वेगळं करण्याचा प्रयत्न सुद्धा करू नको, ऐक माझं. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागते पौर्णिमा, हे बघा तुम्हाला सुधारायचं आहे ना, तुम्ही सुधारलात, पण मी काही तुम्हाला या सगळ्यामध्ये सुधारू देणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जरी सुधारला असला, तुम्हाला जरी काहीही करायची गरज असली ना तर तुम्ही करा, पण मी या सगळ्यामध्ये आता सुधारणार नाहीये. माझा जोपर्यंत बदला पुरा होत नाहीये मी माझा बदला घेतच राहणार आहे. तुम्ही मला कोणत्याही बाबतीत सुधारण्याचा किंवा विचारण्याचा प्रयत्न करू नका. माझा आयुष्यातून अभिजित निघून गेला, याला कुठेतरी तुम्ही पण कारणीभूत आहात. तुम्हाला सुद्धा या सगळ्याचा मला आता जाब द्यावा लागणार आहे आणि त्यामुळे माझ्या विरोधात जाण्याची गोष्ट करू नका, मी तुम्हाला भारी पडेन. असं म्हणत पौर्णिमा आता खूप चिडलेली असते आणि रागिणीवरती राग राग काढत असते आणि रागिणीला ती आता जाब विचारत असते. रागिणी विचार करते, मी तर या सगळ्यातून बाहेर पडले, पण ह्या पौर्णिमाला कधी अक्कल येणार आहे? हिला कसं समजणार आहे? हिला कसं समजवू की बाळा हे सगळं करतेस ते पूर्णपणे चुकीचं आहे, असा विचार ती करत असते. पौर्णिमा मात्र सुधारायला काही तयार नसते आणि पौर्णिमा यापुढे सुद्धा खूप मोठं कारस्थान करणार असते. रागिणी सांगते, अगं मी माझा ज्या वेळेला अभिजितला गमावलं ना त्यावेळेला खऱ्या अर्थाने मला समजलं की मी जे काही गोष्टी करते आहे ते पूर्णपणे चुकीचे आहेत. माझ्या या गोष्टींमुळे आज माझा अभिजित माझ्यापासून दूर आहे आणि या सगळ्यामध्ये मी सुद्धा त्याला गमावलंय आणि म्हणून मला अक्कल आलेली आहे. तुला सुद्धा अजून काही गोष्ट गमावून अक्कल यायला लागू नये म्हणून मी तुला हे सांगते आहे, बाळा सुधार, बाळा सुधार. असं म्हटल्यावरती पौर्णिमा म्हणते, तुम्हाला अक्कल आली ना मग तुम्ही गप्प बसा, मला सुधारण्याचा प्रयत्न करू नका. मी माझा बदला पूर्ण घेणार. जोपर्यंत आकाश आणि भूमी दोघं वेगळे होत नाहीयेत एकमेकांपासून तोपर्यंत माझा बदला चालूच राहणार, मी माझा बदला घेतच राहणार. असं म्हणत चिडलेली पौर्णिमा पेटलेली असते. तिला काहीही कळत नसतं की आपण काय करतोय, काय चूक काय बरोबर, हे काहीही न कळता ती मात्र फक्त आणि फक्त बदला घेण्याच्या गोष्टी करते. इकडे तोपर्यंत भूमी आता आई योगेश्वरीच्या इथे प्रार्थना करत असते आणि आई योगेश्वरीला सांगत असते, काहीही झालं तरी माझं बाळ आणि या घरावरचं कोणतंही संकट येऊ देऊ नको, या घराला सुखरूप ठेव. त्यावरती आता हे सगळं चालू असताना भूमीच्या पोटात दुखायला लागतं, भूमीला चक्कर येते, भूमी खाली पडते. तोपर्यंत भूमीला तिकडे पौर्णिमा दिसते.
पौर्णिमा, पौर्णिमा सावर मला, डॉक्टरांना फोन कर पौर्णिमा, असं म्हणत ती पौर्णिमाला मदत मागते. पण निर्लज्ज नालायक पौर्णिमा या सगळ्यामध्ये मदत करण्यासाठी तर सोडा, पण भूमीकडे नुसती पाहत बसते. हेच मला हवं होतं आणि मी तुला मदत का करेन, मी तुला बिलकुल मदत करणार नाही, असं म्हणत पौर्णिमा अडून बसते. ज्या वेळेला पौर्णिमा तिकडे अडून बसते त्यावेळेला मात्र आता तिकडे रागिणी येते. रागिणी पाहते का पौर्णिमाला बघते आणि पौर्णिमा काय चाललंय तुझं? पडणाऱ्या भूमीला रागिणी सावरते, पौर्णिमाचं थोबाड फोडते आणि पौर्णिमाला ती आता चांगला धडा शिकवते आणि भूमीला घेऊन हॉस्पिटलमध्ये येते. हॉस्पिटलमध्ये आल्यावरती डॉक्टर म्हणतात, भूमी मॅडम तुम्ही ना तुमच्या रागिणी मॅडमचे आभार माना, कारण आज तुमचा जीव जो काही वाचला आहे ना तो फक्त आणि फक्त यांच्यामुळे, यांनी तुमचा जीव वाचवलाय, असं म्हणत मग मात्र आता इकडे भूमीला डॉक्टर आता आउट ऑफ डेंजर घेतात. रागिणी त्यांचे आभार मानते. भूमी विचार करते, खरंच ही बाई बदलले का? आता तुम्हाला काय वाटतं, खरंच रागिणी बदलली असेल का? कमेंट करून कळवा.